मित्रांनो, एकदा एक राजा आपल्या नगरातील गरजू लोकांसाठी लंगर बनवायचं काम चालू होतं. लंगर म्हणजेच त्या गरजू लोकांसाठी जेवण बनवायचं काम चालू होतं आणि त्यासाठी आचार्यांची लगबग चालू होती. ज्याच्या त्याच्या वाटेला आलेलं काम ज्याच्या तो प्रामाणिकपणे पार पाडत होता, त्याचं त्याचं काम चांगल्या प्रकारे कसं होईल ह्याच्यासाठी प्रयत्न करत होता. आणि त्याचवेळी त्या राजाच्या महालाच्या वरून एक गरुड सापाला पायामध्ये धरून वरून चालला होता आणि त्या सापाला वाटत होतं की ह्या गरुडापासून आपण वाचायला पाहिजे. आणि त्या दोघांची झुंज चाललेली असताना त्या सापानं त्याच्या संरक्षणार्थ त्या गरुडाच्या पायामधून थोडंसं तोंड बाजूला केलं आणि विषाची पिचकारी मारली आणि तो हवेत असल्यामुळं ती पिचकारी जे खाली अन्न बनवायला चालू होतं त्या पातेल्यांमध्ये ते विष पडलं. आणि थोड्या वेळानं ज्यावेळी ते स्वयंपाक पूर्ण तयार झाला त्यावेळी तो राजानं त्या गरजू लोकांना खाण्यासाठी दिला आणि थोड्या वेळातच त्याच्यामधील बरीचशी लोकं त्या विषामुळं मृत्युमुखी पडली. कोणाला काहीच कळेना की असं विषबाधा कशी काय झाली. त्याच्यामुळं राजा पण दुःखी झाला, तो बनवणारा आचारीही दुःखी झाला, काहीच कळत नव्हतं. आणि मग यमराजाला ह्या केलेल्या कर्माचं पापाचं फळ कोणाला द्यायचं यमराजाला सुद्धा कळेना. आणि अशा स्थितीमध्ये तो विषय निर्णयासाठी थोडासा पेंडिंग राहिला. आणि असा विचार करत असतानाच एक दिवस काही लोक राजांना भेटण्यासाठी राजवाड्याकडे येत होती आणि येत असताना त्यांनी रस्त्यामध्ये एका स्त्रीला राजमहालाचा रस्ता विचारला. त्यावेळी त्या स्त्रीनं सांगितलं की ह्या बाजूला राजाचा महाल आहे, पण भावानो सावध राहा, कारण राजा लोकांना अन्नामध्ये विष घालून मारत असतो. आणि अशा प्रकारे त्या स्त्रीनं सांगितल्यामुळं यमराजाला जे कर्म आहे त्याचं पाप कोणाला द्यायचं ह्याचा रस्ता मोकळा झाला. आणि त्यावेळी त्या पापाचं पातक त्या यमराजानं त्या स्त्रीवर टाकलं. त्यावेळी त्या यमाचे दूत म्हणाले, त्या घटनेमध्ये तर ह्या स्त्रीचा रोल कुठलाच नाही, हिची भूमिका कुठलीच नाही, हिचं काहीच केलं नाही तिथं, तरी तुम्ही हिला दोषी कसं काय ठरवता? त्यावेळी त्या यमराजानं सांगितलं की जे घटना घडलेली होती त्याच्यामध्ये ना राजाचा दोष होता, ना आचार्याचा दोष होता, ना त्या गरुडाचा दोष होता, ना त्या सापाचा दोष होता. राजाला तर माहीत पण नव्हतं काय घडलंय, आचार्यालाही माहीत नव्हतं काय घडलंय. जर त्यांना घडलंय काहीतरी ह्याच्यामध्ये वाईट आहे, दूषित आहे असं माहीत असतं तर त्यांनी ते अन्न खाऊ घातलं नसतं. पण ती अजाणतेपणे झालेली गोष्ट होती. पण ह्या स्त्रीनं मात्र त्या माणसाला कुठल्याही प्रकारची शहानिशा करता दोषी ठरवलं आणि विनाकारण न केलेल्या कार्याचं पातक त्याच्या अंगावर टाकलं. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं दोषी ही स्त्री झाली. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण समाजामध्ये बोलत असताना काही लोकांचा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रोल नसतो, पण आपल्याला एक प्रकारचा एखाद्या विषयी टीकात्मक वाईट बोलताना वि विक असं इतका विखारी आनंद होत असतो, काहीच कारण नसतं त्याच्यामध्ये, आपल्याला कुठल्याही प्रकारचा फायदा नसतो. जसं त्या लोकां मेल्यांमुळं त्या राजालाही फायदा झाला नाही, आचार्याला नाही, सापाला नाही, त्या गरुडाला नाही, कारण त्यांचा रोल त्याच्यामध्ये काहीच नव्हता. त्यांना तर उलटं ह्या घटनेनंतर दुःख झालेलं होतं. पण ह्या स्त्रीला आनंद काय झाला, तर आपण राजाविषयी चुगली केली. तर मित्रांनो, अशा प्रकारचं आपल्या माणसामध्ये पण बरीचशी लोकं असतात, ते आपल्या आजूबाजूला फिरत असतात, आपल्यासोबतच असतात, पण एखाद्या विषयी बोलत असताना अशा पद्धतीनं त्यांना कधी एखादी घटना एखाद्या दुसऱ्यांमध्ये कधी पसरवीन आणि कधी एकदा मला त्याचा आनंद होतोय अशा प्रकारची भूमिका घेत असतात. तर अशा लोकांना त्याचं कधीही सुख मिळत नाही, उलटं त्याचं पापच त्याला लागत असतं. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओमधून चांगल्या विचारासह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.